S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
एक मे रोजी सिन्नर शहरातील शिवाजीनगर परिसरात एक शहाऐंशी वर्षीय वृद्ध कोरोनाबाधित आढळल्याने हा संपूर्ण परिसर सील करण्यात आला असून तेथून अवघ्या पाचशे मीटर अंतरावर असलेला भाजी बाजार तात्काळ इतर ठिकाणी हलवण्याचा निर्णय तहसील व नगरपालिका प्रशासनाच्या वतीने घेण्यात आला आहे. सिन्नर शहरातील शिवाजीनगर परिसरात वाजे लॉन्सजवळ एका शहाऐंशी वर्षीय वृद्धास कोरोनाची लागण झाल्याचे समजताच प्रशासनाने गतिमान हालचाली करत या परिसरात जाणारे सर्व रस्ते सील केले असून नागरिकांनी कुठल्याही कारणास्तव घराबाहेर न पडण्याचे आवाहन केले आहे. त्यात सगळ्यात जास्त गर्दी होण्याचे ठिकाण म्हणजे याच परिसरात आडवा फाटा येथील भाजी बाजार तात्काळ सुरक्षित स्थळी हलवण्याच्या हालचाली सुरू झाल्या. तहसीलदार राहुल कोताडे व मुख्याधिकारी संजय केदार तसेच पोलीस निरीक्षक साहेबराव पाटील यांच्यात चर्चा होऊन सिन्नरकरांची गैरसोय होऊ नये यासाठी या बाजाराचे दोन ठिकाणी विभाजन करून शहराबाहेरील उद्योग भवन परिसरातील मैदानात तात्पुरत्या स्वरूपात हलवण्यात आले. दुसरी जागा ही सिन्नर शिर्डी रोडवरील केला कंपनी समोरील मैदानात भाजी बाजार हलवण्यात आला. तर सिन्नर शहरातील मार्केट कमिटीमधील कृषी मॉलमध्ये भरणारा भाजी बाजार जैसे थे असणार असल्याची माहिती देण्यात आली. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह प्रशांत सोनवणे.
शिवाजीनगर परिसरात एक रुग्ण करोनाग्रस्त आढळल्यामुळे तो वंजारी समाज मैदान या ठिकाणी जो बाजार भरत होता तो काही दिवसांसाठी दोन ठिकाणी विभागला गेला. एक आपण जिथं उभा आहोत ते हॉटेल वैष्णवीच्या बॅक साईडला तो एक परिसर म्हणून भाजीपाल्यासाठी वापरण्यात यावा. त्यानंतर केला कंपनी त्याच्या अपोजिट साईडला त्या ठिकाणी पण भाजीपाल्याचं नियोजन करण्यात आलं आहे. नक्कीच नागरिकांसाठी हे खूप लांब लांब होते, परंतु या करोनाच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय प्रशासनाला घ्यावा लागला, त्याबद्दल आम्ही सर्व दिलगिरी व्यक्त करतो. परंतु आपलं सर्वांना कोरोनाला लांब सावरायचं आहे, त्याच्यापासून त्याला दूर जाऊन द्यायचं आहे, यासाठी हा निर्णय घ्यावा लागला. त्यासाठी नागरिकांनाही आवाहन करतो, आपणही या सर्व गोष्टीचं पालन करावं आणि सुरक्षित अंतर ठेवा, घरात थांबा. शेवट राष्ट्राचं हित हेच आपलं हित आहे. धन्यवाद.